नेत्या सौ आशाताई बुचके यांचं आज गावभेट दौरा आणि त्यानिमित्तानं जे पिंपळगावचे अनेक प्रश्न असतील तर त्यांचं निरसन करण्यासाठी ताई आज गावामध्ये आलेले आहेत. प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ताईंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून ताईंचं या ठिकाणी स्वागत करावं. समवेत विघ्नहर सहकारी कारखान्याचे संचालक आदरणीय संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष आणि भाजपाचे नेते संतोष नाना खैरे हेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत. उपस्थित पिंपळगावच्या प्रथम नागरिक माधुरी माधुरीताई वऱ्हाडी, उपसरपंच बाळासाहेबजी खांडगे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन दत्ताशेठ खांडगे, ग्रामपंचायत सदस्य सौ जयश्रीताई खांडगे आणि आमच्या आशाताई चव्हाण याही उपस्थित आहेत. उपस्थित पिंपळगावचे माजी सरपंच असतील पंकज भाऊ असतील, सचिन भाऊ चव्हाण असतील, राहुलजी गावडे, ग्रामपंचायत सदस्य सचिन भाऊ लोखंडे, तंटामुक्तीचे अध्यक्ष अनंतरावजी खांडगे आणि पिंपळगावचे माजी सरपंच आणि आताचे विद्यमान सदस्य अरुण शेठ वऱ्हाडी, उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि आरोग्य दवाखान्यातील सगळे सेविका आणि उपस्थित ग्रामस्थ आणि सर्वांचा
बाळासाहेब
जुन्नर तालुक्यामध्ये अनेक गावांचे जे प्रश्न आहेत ते लोकांपर्यंत,
इकडे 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 बाबा, इकडे इकडे
विविध गावांचे प्रश्न असतील, अनेक समस्या असतील, ते विविध
गांजाळे मामा पंचायत समिती.
पंचायत समिती सदस्य गांजाळे शेठ आपणही साहेब आपणही आलात, आपलंही या ठिकाणी पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे अनेक लोकांच्या ज्या समस्या आहेत तर त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून आमचे बंधू सुरेशजी वाणी हेही करतात, हेही उपस्थित आहेत. ग्रामस्थांच्या वतीनं आपलंही सहर्ष स्वागत. गावात प्रत्येक गावात अनेक समस्या असतात, तसं पिंपळगावमध्ये देखील काही अनेक समस्या आहेत. आज आपण या भेटीच्या निमित्तानं या ठिकाणी आलात आणि आमच्या समस्या या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहे. मी पुनश्च एकदा आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो. यानंतर
पहिला सत्कार घ्यायचा करू. तुमचं बोलणं करा करा.
आज आपल्या गावात ज्या आशाताई म्हणजे ज्यांना जुन्नर तालुक्यात रणरागिणी आणि जुन्नर तालुक्याची खरीखुरी वाघीण ज्यांना म्हणतात, त्यांचं पिंपळगावमध्ये आलं, त्यांच्याबद्दल त्यांचं मनस्वी स्वागत. तसंच संतोष नाना आहेत, गांधळे दादा आहेत, त्यांचे पिंपळगाव ग्रामस्थांतर्फे स्वागत करतो. आज शंभर टक्के ताईंनी जसं आर्मीवर जसं माहेर म्हणून प्रेम केलं तसं पिंपळगाव भरपूर प्रेम केलेलं आहे. पिंपळगावात त्यांनी भरपूर कामं दिलेली आहेत आपल्याला. कायम त्यांनी एक पालकत्वाची भूमिका आपल्या पिंपळगावासाठी निभावलेली आहे, त्याबद्दल ताईंचे मनापासून आभार. तसंच नानाही का नानांचाही कायम पिंपळगावमध्ये कुठल्याही म्हणजे थोडक्यात धार्मिक कार्यक्रमात असू द्या किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये नानांचाही म्हणजे तन मन धन सगळ्या बाजूनी पाठिंबा असतो. त्याबद्दल त्यांचे नानांचे आभार, गांधळे बापूंचे, त्यांनी ते पण त्यांचाही जुन्नर तालुक्यामध्ये कायम सगळ्याच स्तरामध्ये सगळ्यांनाच कायम त्यांचं सगळ्यांना सन्मानाची वागणूक असते, सगळ्यांबरोबर पाठिंबा असतो त्यांचा, त्यांचंही स्वागत पिंपळगावात.
ज्यांचं पिंपळगाव नेहमीच प्रेम असतं, आपल्या सर्वांच्या नेत्या, भाजपा जिल्ह्याच्या नेत्या, गटनेत्या, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांचं मी प्रथमतः ताईंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो ग्रामस्थांच्या वतीने.
जरा कडक बोल, कडक.
त्यांच्या समेत संतोष नाना खैरे जे
हा बघ जरा थोडंसं तेच तेच सांगतो तो, तेच सांगतो.
तर ते सत्कार मी तेच मग आता लिंबी मी पहिलं बोलतो मग सत्काराचं करतो.
हा तेच तेच बोलत रे, बोलत रे. पंकज तुझ्या मनाने बोल.
तर नानांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रश्न आधी मांडला डॉक्टरांचा विषय, पण ग्रामस्थांच्या वतीने मी नानाताई तुम्हाला विनंती करतो, तुम्ही पिंपळगावमध्ये नेहमीच निलेश माचं माध्यम असेल, प्रशांतचं माध्यम असेल, कोणी असो, गावातून कोणताही कार्यकर्ता आल्यानंतर तुम्ही प्रश्न सोडवता. आज नानांनी इथे या ठिकाणी आले, मला वाणी साहेबांनी फोन केला की आपल्याला गावात नानांताई येणार आहे आशाताईंच्या घरी. मी म्हटलं गणपतीला भेट द्यायला येणार असतील तर शेवट कौटुंबिक संबंध आहे चव्हाण कुटुंबाचा ताईचा. पण नंतर वाणी साहेबाचा फोन आला का ते डॉक्टरच्या संदर्भात येणार आहे. ताई मला विनंती आहे की डॉक्टर काय वागतो, कसं वागतो. अरुण शेठशी आमची मागे चर्चा आली, आम्ही म्हणायचं अरुण शेठच डॉक्टर बाबत तक्रार करतात, पण बऱ्याच महिलांच्या किंवा गावातल्या लोकांच्या तक्रारी त्याच्याविषयी, त्याच्यावर तुम्ही योग्य ते निर्णय घ्यावा. अरुण शेठशी आम्ही संवाद साधला पंधरा ऑगस्टच्या वेळेला. मी पंचायतीला म्हटलं एक तुम्ही निर्णय धरा, एक तर ज्या डाऊन करायचं तर सगळी कोण करा, नाही तर ठीक आहे. अरुण शेठ म्हटले आमचं ठरले डॉक्टरच्या तिथं करायचं नाही. म्हटलं का बरं? ते म्हणले तू जर आया बहिणींची छेड करीत असेल काही गोष्टी आमच्या जवळच्या एखाद्या व्यक्ती, मला ते नाव नाही उल्लेख करायचं, त्यांनी नाव घेतलं कारण ते उचित नाही. जर जवळच्या व्यक्तीची छेडछाड करीत असेल तर अशा डॉक्टरला काय गावात ठेवायचं? मी म्हणून मी अरुण शेठ म्हणलं तुम्ही सांगितलं का ना चोपला असता त्याला. शेवट ही आपल्या नैतिकता आहे, आपल्या आई बहिणींची लाज राखणे, त्याला डॉक्टर काय साठी आणलाय, आपल्या आरोग्याची काळजी करायला. तो जर असं करीत असेल तर आमचा त्याला जाहीर निषेध आहे, तुम्ही त्याच्यावर कारवाई करा एवढीच, आणि तुम्ही ते कराल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुढचा विषय दोन मिनिटं आणा वाणी साहेब, आता दोन तीन विषय हाताळतो. हे जे काम चालू आहे त्याच्यात तुमचं योगदान भरपूर आहे. ताई नाना तुम्ही ते चालू केले, आज ते चांगलं काम व्हावं. काही लोक गावात तिथे जातात, त्यांना माझी विनंती, तुम्हाला काही तक्रार असेल ना गावातली हे वेदावे सोडा. ते ताई नानांनी चालू केले ना, तो कॉन्ट्रॅक्टर आज बऱ्याच जणांनी म्हटले तो काम नाही व्यवस्थित करीत किंवा तो लेट करतोय, लेट करतोय ना, पण मला वाटतं त्यांनी सगळ्यात फास्ट काम केले, जेवढी कामं चालू आहेत. काय अडचण नाही, शंभर टक्के चुका असेल ना नानांना फोन करा, नाना त्याला नीट करतील. आपल्यातलं कोण गेलं का मग पंकज वराडीच काय गेला, हाच काय गेला, तोच करा, आणि तो का तिथं गेला? आता या असं अडचण होती. आमच्यातल्या दोन चार ग्रुप आहे ना, मग त्याच्यामुळं हाच काय गेला तो मग चांगल्या हेतून जातो, पण त्याचा विषय काय, तो का तिथं गेला? माझं म्हणणं तुम्ही नानाला सांगा, नाना म्हणते काढतील तो काम चांगलं प्रगतीपथावर आहे. दुसरा विषय ताई टॉयलेटचा विषय. टॉयलेट आज आमच्याकडं दोन तीन वेळा मंदिराचं तुटलंय. तो नाना मला मागं म्हटले होते तीन लाख रुपये आपण त्याला फंड देऊ. आता तुम्ही चर्चेतून काढलं तर तीन दोन्ही सहा लाख रुपये त्याला येतील. आता मी सकाळी राहुल आम्ही बाळासाहेब आम्ही गेलो, अरुण शेठ नव्हते. बाळासाहेब म्हटले तिथं ग्रामपंचायतीची जागा आहे ती तोडले आम्ही, तर तिथं आम्ही टॉयलेट घ्यायचा. आता राहुल काय म्हटला, नाना तिथं जे काम चालू आहे का त्याच्यात सुद्धा टॉयलेट बसन. जर दोन योग्य जागा समजा ते आवटी आवटीशी आता तुम्ही चर्चा करा, आम्ही ग्रामस्थ सांगू. जर आउट दोन मिनिटं माझं बोलून होत्या, आवटी जर बसत असेल तिथं जर म्हटला तर आपण तिकडेच नेऊ, पण ते जर नाही बसलं तर अरुण शेठ आपल्याला इथं आणायला लागेल. मग आता तुम्ही आवटीशी चर्चा करा. राहुलचं म्हणणं आहे तिथं बसतंय, काही लोक म्हणतात नाही बसणार, याच्यावर तुम्ही साधक बाधक चर्चा करा. आम्हाला टॉयलेट झाले पाहिजे, त्याच्यात जरी बसले टॉयलेट युनिट सेपरेट पाहिजे. पण गावात ताई आल्यानंतर मी स्वतः शुगर पेशंट आहे, मला पंचायतीत यायला लागते, मी येतो. आता मी ना मला माहिती सगळं, किंवा मी हॉटेलकडे जातो, पण सर्वसामान्य नागरिक कुठं जाणार? तुमच्यासारखे पाहुणे आले, ते दशक्रिया माहिती झाली, लोक वॉशरूमला जायचं कुठं विचारतात, महिला भगिनी आल्या ते कुठं जाणार? ते पंचायतीत येऊ शकत नाही. मला माहिती मी येऊ शकतो, मी गजाननच्या हॉटेलमध्ये जाऊ शकतो. ही एक महत्वाची अडचण आहे. तुम्ही आलात, सोन्याचा प्रश्न ताई नाना तुम्ही मिटवला. त्या दिवशी रातचे तीन वाजले पार नानाच्या घरात सोन्याचा जे तीन तेरा लाखाचा जे शब्द दिलता नानांनी तो तो पुरा केला. त्यांचा सुद्धा मी ग्रामस्थांच्या वतीने आभार करतो, कारण आमच्या ग्रामपंचायतपासून तो विषय होता त्या बिलाचा, त्याच्यावर ताई आपण सावरगावला बसलो, तुम्ही म्हटले निधी पाडतो, तुम्ही काही पैसे टाकले, काही कोणी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं असेल, शेवट तो विषय मिटलाय, त्याबद्दल तुमच्या दोन्ही व्यक्तींचं मनातून आभार मानतो. कारण हा शेवट सोन्यामुळे गावचाच विषय होता, त्याची काय अडचण झाली ते गावात सगळे झाला म्हणून त्याच्या अडचणी वाढल्या, त्यांनी जर प्रपंचात लक्ष झालं तो आणखी पुढे गेला असता. शेवट या हेतूतून तुम्ही जे काम केलं त्याचं पुन्हा एकदा तुम्हाला आभार देतो. असं सहकार्य तुमचं राहू द्या, तुमचं प्रेम गाव आहेच, तळमळीने आहे. आणि राम मंदिरावर या दोन्ही व्यक्तींचं जेव्हा जेव्हा जाईन तेव्हा राम मंदिराचा विषय घेतात. काही विषय असा कोणची अडचण असेल त्याच्याशी आम्ही बोलू, कोणच्याशी काय करू, पण राम मंदिर झालं पाहिजे ही या दोन व्यक्तींची नानांची ताईंची तळमळ आहे आणि ती आपल्या गावची तळमळ आहे. आपले नागरिक सचिन मावणे म्हटले ताई जरी आरवीचे असले तरी पिंपळगावचंच मानतात, नाना जरी नारायणगावचे असले नातेवाईक संबंध आहे, गावचे रहिवासी म्हणजे सातबारा त्यांचा आहे, म्हणजे ते गाव आपलं म्हणूनच समजतात. म्हणून दोन्ही व्यक्तींचं पुन्हा एकदा गावचं म्हणून आभार मानतो. आणि आज
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.